नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे, संगीताच ब्लॉग. तर मी आता बनवते नारळाच्या वड्या. छान अशा बघा किती सुंदर झाल्या आहेत, एकदम मऊ आणि अशा खुसखुशीत झालेल्या आहेत छान मस्तपैकी. आणि आत्ता मी घेतले नारळ अडीच वाटी किसून आणि दीड वाटी साखरेचं प्रमाण घेतलं आहे या वाटीप्रमाणे. वेलची पावडर, तूप, दूध आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे डेकोरेशनसाठी. आणि हे ताटाला जरा ग्रीस करून ठेवलं आहे. तर आता तूप टाकते, कढई गरम झाली आहे माझी छान. आणि त्याच्यात आता नारळ किसलेलं टाकते मी. त्याचं थोडंसं मॉइश्चर निघून जाईपर्यंत त्याला फिरवून घ्यायचं आहे छान असं, त्याच्यातलं सर्व मॉइश्चर निघून जाईल असं. आणि आता बघा सर्व एकजीव झालं आहे ते. त्याच्यामध्ये मी आता एक वाटी साधारण दूध टाकलं आहे पूर्ण. तर दूध जरा आटेपर्यंत आणि त्याला सतत हलवत राहावं लागतो, अजिबात इकडे तिकडे व्हायला द्यायचं नाही. आणि आता बघा छान असं मस्तपैकी त्याचं मुरलं आहे त्याच्यामध्ये छान असं दूध. आणि त्याच्यामध्ये मी आता साखर मी दीड वाटी घेतलेलं आहे, अडीच वाटीच्या नारळाला दीड वाटी साखर, अगदी अचूक प्रमाण आहे त्याचं गोडाचं प्रमाण. आणि तुम्हाला हवं असेल तर थोडं अजून तुम्ही तुमचं गोड वाढवू शकता, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि छान साखरेला जरा पाक सुटेल आता छान, तर काही हरकत नाही आहे. सतत त्यानंतर ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये पूर्ण ऑब्झर्व होऊन जातो ते. सतत कंटिन्यू मात्र त्याला हलवायला हवं, अजिबात इकडचं तिकडे कुठे जायला नको आहे. नाहीतर बोलतात ना, नजर हटी दुर्घटना घटी. त्यामुळे कुठेही हलू नका, तिथेच सतत त्याला फिरवत राहा, नाहीतर खालून लगेच ते जळणार. तर छान असं आहे बघा, सर्व एकजीव झालं आहे मस्तपैकी. आणि आत्ता या स्टेपला मी त्याच्यामध्ये वेलची पावडर घालते, त्याच्यामुळे छान सुगंध येतो वड्यांना. सर्व एकत्र एक सर्व आणि छान असं फिरवून फिरवून त्याला एकसारखं कंटिन्यू बघा. आता त्याच्यातलं पूर्ण साखरेचं पण पूर्ण पाक त्याच्यामध्ये आटला आहे, पूर्ण एकजीव झाला आहे त्याच्यामध्ये छान असा.
ओके.
बघा किती छान. आणि आता मी ड्रायफ्रूट्स मी ताटाला जरा लावून ठेवलेले डेकोरेशनसाठी, छान वाटतं जरा. आणि ते सर्व आता त्याच्यामध्ये टाकते बघा, मिक्स करते सर्व छान पूर्ण आहे बघा छान. आणि ते सर्व एकसारखं एक प्रमाणामध्ये त्याला आपण वड्या पाडायसाठी त्याला थापून घेऊया. तुम्ही खाली बटर पेपर लावला तरी चालेल, पण मी शक्यतो ताटालाच तूप लावून ठेवते, त्यामुळे काय पटकन वड्या होतात. आणि गरम असेपर्यंतच त्याला लगेच थोड्याशा थोड्या जरा पाच दहा मिनिटांनी त्याला लगेच कापा द्यावा लागतात, नाहीतर जरा कडक झाली ना तर कापण्याला थोडं मुश्किल होतं.
छान असं. आणि वरतून पण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया, छान वाटतात जरासे. मी काजू आणि सॉरी बदाम आणि हे घेतलेलं आहे पिस्ता, थोडं बारीक कटिंग करून घेतलं आहे त्याचं. आणि सर्वीकडनं त्याला बॅचलरनी प्रेस करूया. छान असं बघा, छान असं वड्या तयार झाल्यात एकदम. आणि खूप छान वड्या होतात, अगदी न चुकता ह्या वड्या एकदम अचूक प्रमाण याचं. आणि ह्याला आता कापत जरा गरम असतानाच कापं द्या, नंतर थोड्या जरा त्या कडक झाल्या तर कापायला त्रास होतो. हे बघा, असं आतमध्ये बरोबर हवं आहे तसं तुम्ही सेप देऊ शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, आणि असे दोन्ही साईडने त्याला कापा पाडून घेतले आहेत छान असे. खूप बरोबर मध्यभागी ठेवून कापा पाडले ना, जरा साधारण गरम असल्यानंतरच कापा द्या, जरा थंड झाल्यावर थोडा प्रॉब्लेम होतो कापा पाडायला, कापायला थोडासा त्रास होतो बघा. छान असं. आणि किती छान झाल्यात बघा वड्या, एकदम सुंदर.
उचला.
गोडाचं प्रमाण पण अगदी बरोबर झालं आहे. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा.